हा जो आहे अ, एक गंभीर आरो आरोप तुम्ही लावला आहे, राष्ट्रध्वजाचा अपमान म्हणजे हा एक अतिशय गंभीर आरोप आहे आणि त्याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल होऊ शकतो अधीक्षकांवरती. अ, तुम्ही एक मेला घटना झाली त्यानंतर तुम्ही पाठपुरावा म्हणून लेखी स्वरूपामध्ये इथले स्थानिक आमदार असो, लखन मलिक साहेब असो, पालकमंत्री संजय राठोड साहेब असो किंवा मग त्याच्या वरिष्ठ जे आहेत गृह खात्यांकडे या संदर्भात काही तक्रारी केल्या आहेत का तुम्ही?
नाही नाही, आम्ही फक्त जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडेच तक्रारी केल्या होत्या आणि M S C B office अधीक्षक अभियंता यांना पण आम्ही पत्रव्यवहार केला होता. त्यानंतर पण कोणताही त्यांनी दखल घेतली नाही व माहिती अधिकारी कोणती माहिती दिल्या नसल्यामुळे आम्ही इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आणि हे एक राष्ट्रध्वजाचा ध्वजाचा अपमान केलेला आहे असं आम्हाला त्यांच्या फोटोहून, हे फोटो त्यांनी चार वाजता टी शर्टवर कोणताही ड्रेस कोड नसताना ड्रेस कोड नसताना हे फोटो काढलेला आहे. झेंडावंदन करत म्हणजे चार वाजता झेंडावंदन सकाळी होत असते, हे चार वाजता जाऊन हे फोटो काढलेला आहे त्यांनी. याच्यामुळे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांच्यावर सक्तीच्या रजेवर पाठवून यांना बरखास्त करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. आमरण याच्यासाठीच बसलेलो आम्ही.
बरं, अ, यानंतर तुमचा उपोषणाचा टप्पा काय आहे आणि अ, प्रशासनाकडे तुम्ही आता या संदर्भामध्ये पाठपुरावा करण्यासाठी कुठली मागणी, अ, या मागणीच्या संदर्भामध्ये काय तुम्ही निवेदनं देणार दिले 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 आहेत किंवा देणार आहात आणि वरिष्ठ पातळीवरती संजय राठोड साहेब असो किंवा मग इथले स्थानिक आमदार असो त्यांच्याकडे हा पाठपुरावा करणार आहात का तुम्ही?
आमचं एवढंच म्हणणं आहे साहेब की हे जे मुख्य अभियंता आहेत एम एस सी बीचे, बरोबर, यांनी आम्हाला इथं येऊन आमच्या मागण्या काय आहेत हे लेखी स्वरूपात आम्हाला लेखी आश्वासन देऊन त्यांनी सखोल चौकशी करावी या अधिकाऱ्याची, की यांनी खरंच झेंडावंदनाचा आव्हान केलेला आहे आणि हे विषय मोठा गंभीर आहे. हे राष्ट्रध्वजाचा विषय असल्यामुळे यांनी सगळ्यांनी हे विषय हाताळायला पाहिजे. हे वरिष्ठ अधिकारी आहेत, यांनाही लाजीरवाणी गोष्ट आहे यांच्यासाठी, यांना या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही आहे. या
बरं, कुठल्या कुठल्या संघटनेनी अ, तुम्हाला पाठिंबा दिला आहे उपोषणासाठी?
आम्हाला भीम टायगर सेनेने पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यानंतर वाहतूक सेल नव भारतीय शिव वाहतूक सेल बी जे पी यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यानंतर आम्हाला बागेश्वर धाम समिती यांनी पाठिंबा दिलेला आहे. बजरंग दल यांनी पाठिंबा दिलेला आहे. अजून एक सांगा, दोन मिनिट. त्याच्यानंतर सर आम्हाला भारतीय कष्टकरी जनसंघ गुणवर्त सदावर्ते साहेब राष्ट्रीय अध्यक्ष यांनी बी आम्हाला राज्य अध्यक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि दोन तीन दिवस
या संदर्भामध्ये अ, तुम्ही असं म्हटलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांना साहेबांना निवेदनं दिली आहे, काय त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे?
मी जिल्हा अध्यक्ष बी जे पी ट्रान्सपोर्ट सेलचा आहे, आशिष उद्धवराव राऊत. मी आज निवेदन यांना पाठिंबा दिला प्रताप भाऊ नागरेंना. तर मी आज निवेदन घेऊन गेलतो कलेक्टर मॅडमकडे. हं तर मला तिथे पंधरा वीस मिनटं बसवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर यांची दखल मी आपले आर डी सी साहेब आहेत त्यांच्याकडे घेऊन गेलो निवेदन. तर मला तिथं पण पाच दहा मिनटं त्यांनी बसवून ठेवलं. यांच्या यांच्या म्हणजे हे जे पाचवा दिवस आहे यांचा उपोषणाचा, यांच्याकडे सगळ्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे, कोणी दखल घेत नाही आहे. त्या हिशोबाने यांच्यावर सगळ्यांवर सगळ्यांवर जे जे गुन्हा लपवण्याचा प्रयत्न करायला लागले यांच्यावर पण गुन्हा दाखल करण्यात यावे. आणि